यावर्षी ना पावसाची सुरुवात मे महिन्यापासूनच झाली आणि अजून काही पाऊस थांबायचं नावच घेत नाही. आज खरं तर मटकीला छान मोड आले होते, म्हटलं मटकीची भाजी करूया, पण पाऊस पडत होता म्हणून म्हटलं आता झणझणीत खावंसं वाटतंय तर मटकीची मिसळ करूया. तर शॉर्टकट अशी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर एक दोन मोठे कांदे घेतले, दोन मोठे टोमॅटो घेतले बारीक चिरून, आलं लसूण किसून घेतले. आणि आता तुम्हाला कमी तेलामध्ये तर्री छान हवी असेल ना तर गरम कडकडीत पाणी वापरायचं. तर बाजूला पाणी गरम करत ठेवलंय. कढईमध्ये पळीभर तेल घेतलं, त्यात टाकलं जिरं, आलं लसूण, थोडीशी हिंग टाकलं, छान परतून घेतलं. त्याच्यानंतर टाकला बारीक चिरलेला कांदा, मीठ आणि कांदा ना छान लालसर होईपर्यंत परतला. मग टाकलं टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, मसाल्यामध्ये हळद आणि लाल तिखट एवढंच टाकलंय. आणि इथे ना मी सवाईचा कोल्हापुरी मिसळ मसाला टाकलाय आणि त्याने ना खरंच मिसळ खूप छान होते. अगदी काही वाटण वगैरे न टाकता साधी सिंपल अशी मिसळ खूप छान होते, नक्की वापरून बघा. आणि गरम कडकडीत पाणी टाकलं, मटकी टाकली आणि छान ना एक सात आठ मिनिटात आपली मटकी छान शिजते. नक्की करून बघा ही रेसिपी, झटपट मिसळ रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.